नमस्कार, माझे नाव विनंती शंकर चिमडा, राहणार मौनखुर्द. माझी जीवनकथा सांगायची झाली तर मी पहिली ते चौथीपर्यंत जिल्हा परिषद शाळा मौनखुर्द येथे शिक्षण घेतले. त्यानंतर पाचवी ते 12वीपर्यंत SBJS विद्यालय आलोंडे येथे शिक्षण घेतले. हा 8 वर्षाचा प्रवास मी पायी चालत केला. 3 किलोमीटर रोज चालत जायचं आणि रोज चालत यायचं. त्यानंतर 2018ला मी 12वी झाली. त्यानंतर आयुष्यात पुढे काय करावं, स्वतःचं अस्तित्व घडवण्यासाठी मी जवळच झडपोली इथे जिजाऊ शैक्षणिक व सामाजिक संस्था यांच्या माध्यमातून पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र येथे मी प्रशिक्षण घेण्यासाठी ऍडमिशन घेतले. तिथे 2019 ते मध्ये ऍडमिशन घेतल्यामुळे घेतले. तिथे प्रशिक्षण काही दिवस प्रशिक्षण घेतले, पण अंतर्गत कालामध्ये जेव्हा कोरोना आला तेव्हा अकॅडमी बंद असल्यामुळे मी प्रशिक्षण बंद केले आणि कोरोनामध्ये घरीच अभ्यास केला, घरची कामं करून अभ्यास करायचा. त्यानंतर पुन्हा कोरोना संपल्यावर परत अकॅडमीला ऍडमिशन घेतले. नंतर 2023ला 9/11/2023 रोजी भरती पडली, तेव्हा मी मीरा भाईंदरला फॉर्म टाकला आणि तिथे माझी आधी ग्राउंड झालं, नंतर लेखी झाली आणि जेव्हा रिझल्ट आला तेव्हा माझं सिलेक्शन झालं होतं. माझे आई वडील शेतकरी आहेत, त्यांनी खूप मेहनत करून मला इथपर्यंत आणले आणि आज मी एक महाराष्ट्र पोलीस म्हणून इथे बसले आहे. आजपर्यंतचा प्रवास माझ्या आई वडिलांमुळे झाला, त्यांनी कष्ट घेतले म्हणून मी आजपर्यंत इथे पोहोचू शकले. आणि श्री निलेशजी भगवान सांबरे यांनी स्थापन केलेले जिजाऊ शैक्षणिक सामाजिक संस्था व त्यामार्फत चालू असलेली पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण केंद्र येथे मोफत शिक्षण मिळाल्यामुळे आज मी महाराष्ट्र पोलीस म्हणून एक माझी ओळख निर्माण करू शकले.